पहिली चढाई चढाईसाठी आमंत्रित केलं युवा निवळी संघाला.
आता पहिली रेड चालू झाली.
प्रथम नाणेफेकीचा कौल जिंकून वाघजाई तारवेवाडी संघ येथे आमंत्रित करतोय.
आपला नाही, आपला नंतर आहे, याच्यानंतर मॅच आहे.
प्रथम चढाई जर्सी क्रमांक चार याच्या माध्यमातून राईट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करेल.
चालेल चालेल या.
सातमोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची फील्ड आपल्याला पाहायला मिळते ती वाघजाई तारवेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये. संतगती झालेली चढाई पाहिजे. प्रथम चढाईमध्ये समोरच्या डिफेन्सचा इथे अंदाज घेताना आपल्याला पाहायला मिळतो जर्सी क्रमांक चार. सावधरित्या चाललेली चढाई आपल्याला पाहायला मिळते. रेड व्हॅलिड केली तर नंतर मिडलाईनवरती येऊन उभा राहतोय आणि इथे मात्र आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परत प्रथम चढाईमध्ये एक बोनस गुणांची कमाई करतोय आणि इथे मात्र एक बोनस गुण मिळतोय तो युवा निवळी संघाला इथे श्री गणेशा होतोय. निश्चितच फटाक्यांच्या आतिषबाजी. इथे मात्र थोडासा तोल सावरता आला नाहीये, आत्महत्या करतोय. कुठच्याही डिफेंडरला न शिवता इथे लॉबीमध्ये प्रवेश करेल आणि त्यानंतर मैदानाच्या बाहेर बसावं लागेल. परंतु जाता जाता एक बोनस गुण घेऊन आपल्या संघाचा इथे खातं उघडत एक गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे युवा निवळी संघाकडून. लेफ्ट कॉर्नर दिशेने चालली चढाई आपण पाहतो. रॅपिडमध्ये झालेला फुटवर्क इथे मात्र शूट केलाय. फ्लाइंग किक मारण्याचा प्रयत्न जर्सी क्रमांक सहाच्या माध्यमातून, परंतु थोडासा सावध पायदर आजमावला जातोय. रेड व्हॅडिल केली आणि तदनंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. आता मात्र वाघजाई तारवेवाडी संघाकडून चढाई दाखल. सामोरे मैदानावरती असताना दोन दोन दोनची फील्ड इथे सजवलेली आपल्याला पाहायला मिळते ती युवा निवळी संघाच्या क्रीडांगणामध्ये. निश्चितच लेफ्ट कॉर्नरवरती चाललेली चढाई मिडल कव्हरवरती आणि त्याच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय. वारंवार इथे पॉईंट घेण्याचा प्रयत्न केले जातात ते वाघजाई तारवेवाडी संघाकडून प्रयत्न, परंतु इथे मात्र रेड व्हॅलिड केले गेले आणि नंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. प्रत्युत्तर दाखल केले जातं युवा निवळी संघाकडून. आता मात्र जर्सी क्रमांक चार राईट कॉर्नरवरती चाललेला फुटवर्क जबरदस्त फ्लाइंग किक इथे पाहायला मिळते. एक मोहरा गारद होईल. पॉईंट गोष्ट युवा निवळी. निश्चितच चांगली चढाई याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. प्रथम चढाईमध्ये एक गुण मिळतोय. दर प्रत्युत्तर दाखल केले जाते वाघजाई तारवेवाडी संघाकडून. लेफ्ट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळतो. डाईव्ह केलं रेडरच्या दोन्ही पायांवरती, इथे मात्र जकडलं गेलं. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर आणि एक गुण मिळतो तो युवा निवळी संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जातं युवा निवळी संघाकडून सामन्याच्या प्रथम काही मिनिटांमध्ये इथे मात्र हल्ला चढवला गेलाय वाघजाई तारवेवाडी संघावरती आणि इथे मात्र सुंदर एस्केप आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. वाघजाई तारवेवाडी संघाकडून चढाईसाठी येतोय. इथे मात्र सातमोरे मैदानावरती असताना फुल अप्स आपल्याला पाहायला मिळते ते युवा निवळी संघाचा आणि इथे मात्र जबरदस्त फ्रंट ब्लॉक आपल्याला पाहायला मिळतो. चेन टॅकल इथे मात्र सक्सेसफुल ठरतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर एक गुण मिळतोय तो युवा निवळी संघाला. निश्चितच चांगला टॅकल आपल्याला पाहायला मिळतो. आता मात्र सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल ती वाघजाई तारवेवाडी संघाकडे. इथे मात्र कमबॅक केलं जाईल का? जर्सी क्रमांक चार याच्या माध्यमातून चढाई आपण पाहतोय. राईट कॉर्नरवरती चाललेली चढाई, गोलवरती चाललेला डिफेन्स असेल, दोन विरुद्ध एक चाललेला सामना. इथे मात्र जर टॅकल केला तर निश्चितच डबल अँकल आपल्याला पाहायला मिळतोय. जबरदस्त टॅकल, रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. पॉईंट गोष्ट वाघजाई तारवेवाडी.
रायडरच्या दोन्ही पायांवरती इथे डाय लगावण्यात आले आणि डबल ठायहोल्डचा सुंदर नमुना पेश केला आणि रायडरला मैदानाच्या बाहेर जाण्यात यश आलं. एक गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जाते. आता मात्र सहा मोरे मैदानावरती असताना मिडल कव्हरवरती खोलवरती जाऊन हँडटचचा प्रयत्न, इथे मात्र प्रयत्न सक्सेसफुल ठरतोय. एक मोहरा गारद होईल, एक गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. दरम्यान इथे मात्र कमबॅक पाहायला मिळतो तो वाघजाई तारवेवाडी संघाकडून. निश्चितच दोन खेळाडू मैदानावरती असताना आता मात्र चार मोरे आपल्याला पाहायला मिळते ते वाघजाई तारवेवाडी संघाच्या क्रीडांगणावरती. या दिशा चढाईवरती एक सुपर टॅकल आपल्याला पाहायला मिळाला. आता मात्र जर्सी क्रमांक सहा याच्यावरती जबाबदारी असेल आपल्या संघाला पुन्हा एकदा उभारणी द्यायची. आता मात्र चार मोरे मैदानावरती असताना चार विरुद्ध एक चाललेला सामना, लेफ्ट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई, खोलवरती चाललेला डिफेन्स आहे तो वाघजाई तारवेवाडी संघाचा. आणि इथे मात्र थोडासा सावध पावित्र्य आजमावतोय, रेड व्हॅलिड करतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. निश्चितच प्रत्युत्तर दाखल वाघजाई तारवेवाडी संघाकडून. आता मात्र पाच मोरे मैदानावरती असलेले युवा निवळी संघाच्या दोन एक दोनचे क्षेत्र इथे सजवली गेले. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करतोय आणि निश्चितच खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय तो युवा निवळी संघाचा. इथे मात्र थोडीशी कसरत करावी लागेल वाघजाई तारवेवाडी संघाच्या रेडरला. इथे मात्र टोट्याच्या सुरुवात बाद करण्याचा प्रयत्न. दरम्यान खाली चढाई जाते, कोणत्याही स्वरूपाचा गुण मात्र मिळत नाही. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. आणि इथे मात्र जबरदस्त फ्रंट ब्लॉक आपल्याला पाहायला मिळतोय. सिंगल हँड टॅकल इथे सक्सेसफुल ठरतोय. रायडरला जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. मंगेश्वर खानू दोन्ही संघाला पहिला पुकार. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. निश्चितच आता मात्र चार मुले मैदानावरती असताना रायटिंग मध्ये सज्ज असेल वाघजाई तारवेवाडी संघाचा रेड आपल्याला पाहायला मिळतोय. चार विरुद्ध एक चाललेला सामना आणि आता मात्र लेफ्ट कॉर्नरची दिशेने चाललेली चढाई आपण पाहतोय. गोलवरती चाललेले डिफेन्स, इथे मात्र आवश्यकता नव्हती. ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न प्रयत्न मात्र फसतोय. एक गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. इथे मात्र जबरदस्त कमबॅक आपल्याला पाहायला मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघ संघाकडून. एके क्षणी ऑलआउटच्या दारावरती उभा होता. आता मात्र युवा निवळी संघाला इथे मात्र ऑलआउटच्या दिशेने वळताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक गुण मारल्याचा दावा करतोय. इथे मात्र रायडर सक्सेसफुल ठरेल. एक गुण मिळतोय तो युवा निवळी संघाला. दरम्यान आता मात्र पुन्हा एकदा चार मोरे मैदानावरती असताना लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करतोय वाघजाई तारवेवाडी संघाचा उंच रेडर आपल्याला पाहायला मिळतोय. टोट्याच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र जबरदस्त रनिंग हँडटच आपल्याला पाहायला मिळतोय. एक गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. जबरदस्त कमबॅक आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र थोडासा विचार करावा लागेल युवा निवळी संघाला. एकेकाळी ऑलआउट वरती असलेला संघ पुन्हा एकदा मैदानावरती नव्या जोशाने खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि पुन्हा एकदा डबल डायव्हर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तिथून मात्र निसटला आणि त्यानंतर जबरदस्त टीम सपोर्ट आपल्याला पाहायला मिळाला. फ्रंट ब्लॉकला आला आणि इथे मात्र रायडरला शमवण्यात यश येत आहे. एक गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. जबरदस्त खेळाचा प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतोय, एक टीम वर्क आपल्याला पाहायला मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाकडून. आता मात्र दोन मोरे मैदानावरती असताना दोन विरुद्ध एक चाललेला सामना आपण पाहतोय. सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल या क्षणानंतर आणि इथे मात्र थोडीशी चूक आपल्याला झालेली पाहायला मिळते, आवश्यकता नव्हती. इथे मात्र सिंगल हँड टॅकल करण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न मात्र फसतोय. एक गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. आणि आता मात्र निवळी संघाच्या क्रीडांगणामध्ये एक मोहर आपल्याला पाहायला मिळतोय. थोडासा फेरबदल सामन्यामध्ये करताना इथे मात्र जर्सी क्रमांक दोन याच्यावरती विश्वास दाखवला गेला. इथे आपल्या संघाला ऑलआउट पासून तारू शकतो का? आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन याच्यावरती विश्वास दाखवला गेला. पुन्हा एकदा मैदानावरती आणले गेले. सात मोरे मैदानावरती असताना एक विरुद्ध एक सात चाललेला सामना आपण पाहतोय वाघजाई तारवेवाडी संघाचा. इथे मात्र डिफेन्स पूर्ण चार्जअप झालेला असताना इथे मात्र थोडीशी चूक झालेली आपल्याला पाहायला मिळते. आवश्यकता नव्हती इथे टॅकल करण्यासाठी खेळ थांबवला गेलाय आणि गुणफलक असेल. दरम्यान मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सेकंड हाफला इथे सुरुवात केली जाते. मध्यंतरानंतर जर गुणफलक पाहिलं तर निश्चितच वाघजाई तारवेवाडी दहा गुणांवरती असताना युवा निवळी संघ आठ गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळते. नाममात्र दोन गुणांची आघाडी असेल ती वाघजाई तारवेवाडी संघाकडे. आणि निश्चितच या सामन्याचा जर विचार केला तर सुरुवातीपासून युवा निवळी संघाने हल्ला चढवण्यास सुरुवात केली होती. तदनंतर तदनंतर इथे मात्र चांगला कमबॅक आपल्याला पाहायला मिळाला आणि इथे मात्र जबरदस्त रेड आपल्याला पाहायला मिळते. टू प्लस टू पॉईंट चार गुण मिळते ते वाघजाई तारवेवाडी संघाला. ऑल आउट होतो युवा निवळी संघ सेकंड हाफच्या सुरुवातीच्याच रेडमध्ये पहिल्या चढाईमध्ये इथे मात्र ऑल आउट करतोय. आणि आता मात्र जर्सी क्रमांक चार याच्यावरती विश्वास दाखवले गेले. पुन्हा एकदा नव्या नव्या उमेदीने खेळण्यासाठी सज्ज झाले. ऑल इन होऊन कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं जेव्हा जेव्हा संघ ऑल आउट होतो तेव्हा पुन्हा एकदा सात खेळाडू खेळण्यासाठी सज्ज होतात. आणि इथे मात्र जर्सी क्रमांक चार याच्यावरती विश्वास दाखवला गेला आणि इथे मात्र जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळतोय. तितकाच कव्हरचा देखील सपोर्ट आपल्याला पाहायला मिळाला. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. दरम्यान आता मात्र युवा निवळी संघाच्या क्रीडांगणामध्ये सहा मोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. जबरदस्त कमबॅक आपण पाहिलाय तो वाघजाई तारवेवाडी संघाचा. अजूनही काही मिनिटे शिल्लक असताना इथे मात्र पुन्हा एकदा पलटवार केला जाईल का युवा युवा निवळी संघाकडून? निश्चित इथे मात्र थोडासा सावध पावित्र्य आजमावला जातोय. आपल्या संघातील इथे आघाडीवरती असताना कोणत्याही स्वरूपाचा धोका पत्करला जात नाहीये. रेड व्हॅलिड केली जाते. सात सत्तावीस ते अठ्ठावीस सेकंद इथे खर्ची पाडली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप इथे परतलं जात आहे. आणि आता मात्र जर्सी क्रमांक दोन इथे मात्र चढाई करताना आपल्याला पाहायला मिळाला प्रथम फर्स्ट हाफमध्ये. इथे मात्र त्याला पुन्हा एकदा मैदानावरती आणलं गेलं आणि त्यानंतर आता मात्र चढाईवरती विश्वास दाखवला गेला आहे. परशूट आपल्याला पाहायला मिळते, परंतु असफल ठरते. लेफ्ट कॉर्नरची चाललेली चढाई इथे मात्र पुन्हा एकदा रेड व्हॅलिड केली आणि मिडलाईनवरती येऊन उभा राहतोय. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे शिल्लक आणि जर गुणफलक जर आपण पाहिलं तर गुणफलक असेल वाघजाई तारवेवाडी पंधरा गुण, युवा निवळी आठ गुण. इथे मात्र अजूनही युवा निवळी संघाला दुसऱ्या सत्रामध्ये इथे मात्र गुण अजून आपण खातं उघडलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. इथे मात्र थोडासा विचार करावा लागेल, टीम मीटिंग बोलवावी लागेल, रणनीती आखाव्या लागतील. आणि आजच्या दिवसातील दुसरा सामना, या सामन्यात होणारा सामना आणि इथे मात्र सामन्याला कलाटणी देणारी चढाई आपल्याला पाहायला मिळते. इथे काय घडतंय, किती पॉईंट असतील, काउंटिंग चालू आहे, एक दोन तीन आणि इथे मात्र पंचांच्या माध्यमातून निकाल आपल्या हाती येतोय. दोन गुणांची चढाई. आता मात्र तिसरी चढाई असेल, do or die red. या सामन्यानंतर होणारा आजच्या दिवसातील दुसरा सामना मोरयापाली विरुद्ध गांगेश्वर खानू. दोन्ही संघांना अंतिम पुकार. या सामन्यात लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे मोरयापाली विरुद्ध गांगेश्वर खानू. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. आता मात्र सामना संपण्याच्या शेवटची चार मिनिटं शिल्लक. इथे मात्र जबरदस्त चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. राईट जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. इथे मात्र पुन्हा एकदा कमबॅकचा इशारा दिला गेला युवा निवळी संघाकडून आणि आता मात्र चार मुले मैदानावरती असताना जर्सी क्रमांक दोन करण याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय आणि इथे मात्र डबल डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न प्रयत्न मात्र फसतोय. एक गुण मिळतोय तो युवा निवळी संघाला आणि त्यानंतर जबरदस्त कमबॅक वाघजाई तारवेवाडी संघाचा. आणि आता मात्र दुसऱ्या सत्रामध्ये अंतिम काही मिनिटांमध्ये युवा निवळी संघ पुन्हा एकदा इथे पलटवार करण्याच्या इराद्यामध्ये पाहायला मिळतोय. आता मात्र सात मुळे मैदानावरती असताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते युवा निवळी संघाचं. सात विरुद्ध एक चाललेला सामना, दोन एक दोन दोनची क्षेत्रवेधे सजवली गेली. लेफ्ट कॉर्नरची चाललेली चढाई, इथे मात्र थोडासा अजय प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला हँडटेच्या स्वरूपात. इथे मात्र राईट कव्हरला इथे बाद करण्याचा प्रयत्न आणि सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटे शिल्लक. दरम्यान ही मात्र खाली खाली हात चढाई जाते. इथे मात्र सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल. इथे जर टॅकल केलं गेलं तर निश्चितच सुपर टॅकलच्या स्वरूपात दोन गुण मिळू शकतात वाघजाई तारवेवाडी संघाला. परंतु आता मात्र जर्सी क्रमांक दोन करण याच्यावरती विश्वास दाखवला गेला. निश्चितच फर्स्टमध्ये सबस्टिट्यूट करून संघामध्ये स्थान देण्यात आलं. निश्चितच चांगल्या खेळाचं प्रदर्शन याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. पुन्हा एकदा इथे मात्र हवी ठरतोय, दोन गुण मिळत आहेत ते युवा निवळी संघाला. आता मात्र ऑल आउटच्या दारावरती असेल तर वाघजाई तारवेवाडी संघ. इथे मात्र पुन्हा एकदा बोनस गुण घेण्याचा प्रयत्न. लेफ्ट कॉर्नर दिशेने झालेली चढाई, रॅपिड पद्धतीचा फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतोय. बॅकिंगचा प्रयत्न होता, इथे मात्र पुन्हा एकदा कमाल करतोय, धमाल करतोय.
आपल्या संघासाठी दोन गुण मिळवतोय. पॉईंट गोष्ट वाघजाई तारवेवाडी तारवेवाडी संघाकडे. आणि इथे मात्र कोणता संघ विजयी ठरणार? आजच्या दिवसातील पहिला सामना, रोमांचक सामना आपल्याला पाहायला मिळतोय वाघजाई तारवेवाडी विरुद्ध युवा निवळी. आणि इथे मात्र जबरदस्त थायहोल्ड आपल्याला पाहायला मिळतोय, तितकाच टीम सपोर्ट. इथे मात्र सुपर टॅकलच्या स्वरूपात दोन गुण मिळत ते वाघजाई तारवेवाडी संघाला. आणि सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटे शिल्लक असताना सहा गुणांची आघाडी घेऊन खेळत असताना वाघजाई तारवेवाडी संघ इथे मात्र या आघाडी मोडून काढली जाईल का? परंतु आता मात्र वाघजाई तारवेवाडी संघाकडून रेडसाठी दाखले उंचगोड चढाईबुट्टा आपल्याला पाहायला मिळतो. याच्या माध्यमातून रणनीती साफ असेल. इथे मात्र रेड व्हॅलिड करायची, सत्तावीस ते अठ्ठावीस सेकंद इथे खर्च पाडायची आणि पुन्हा एकदा आपल्या संघाकडे सुखरूप परतायचं. कारण जर निश्चितच विचार केला तर दोन मिनिटांमध्ये सात पाच ते सहा रेड इथे जास्तीत जास्त लगावल्या जातील आणि तदनंतर आपल्या संघासाठी एक ते दोन do or die raid इथे असू शकतात. आणि त्याचं इथे कॅल्क्युलेशन करून इथे मात्र चांगल्या खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळते. डिफेन्समध्ये मात्र इथे चुका आपल्याला पाहायला मिळते ते वाघजाई तारवेवाडी संघाकडून. एक गुण मिळतोय तो युवा निवळी संघाला. दरम्यान पुन्हा एकदा वाघजाई तारवेवाडी संघाकडून एक उंचगोरा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतो. रेड व्हॅलिड केली गेली तर नंतर मिलनवरती येऊन उभा राहतोय. जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परत आणि इथे मात्र जर सामन्याला कलाटणी द्यायची असेल तर निश्चितच युवा निवळी संघाला मल्टीपॉईंट रेडची आवश्यकता असेल. सामना संपण्यासाठी एक मिनिटा एक मिनिट शिल्लक असताना या सामन्यानंतर होणारा आजच्या दिवसातील दुसरा सामना मोर्यापाली विरुद्ध गांगेश्वर खानू. दोन्ही संघांना अंतिम पुकार. दोन्ही संघांनी प्रवेशद्वारापाशी येऊन उभं राहायचं आहे. संघ प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक यांना विनंती असेल, हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आपले संघ मैदानावरती उपस्थित करायचे आहेत. आजच्या दिवसामध्ये आजच्या दिवसा अंतिम दिवस असेल. फायनलवर सेमीफायनल सर्व इथे सामने खेळवले जातील. आणि इथे मात्र काय घडतंय? पहिले तू या पहिले मैं, पहिले तू या पहिले मैं. इथे मात्र पुन्हा एकदा सुपर टॅकल केला जाईल का? निश्चितच कबड्डीच्या पटलावरती इथे मात्र कुस्तीचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु त्याच्यामध्ये इथे मात्र विजयी होतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाचा. सुपर टॅकलच्या स्वरूपात दोन गुण मिळत आहेत. जबरदस्त कमबॅक आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र तिसरी चढाई, do or die red. चार मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑफ असेल आणि इथे मात्र चकवा दिला जातोय. ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न. चार मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑफ असेल, टच पॉईंटची आवश्यकता असेल, बॅकहोल्ड करण्याचा प्रयत्न, परंतु तितकाच चालक चढाबुट्टा आपल्याला पाहायला मिळतोय. एक गुण मिळतोय. दरम्यान सामना संपतोय. गुण फरक असेल वाघजाई तारवेवाडी तेवीस गुण, युवा निवळी पंधरा गुण. या सामन्यामध्ये विजेता संघ ठरतोय तो वाघजाई तारवेवाडी संघ. विजेता संघाच्या.